म्हणून हे जे काय गद्दार गेलेले आहेत त्यांना घडवणारे शिवसैनिकच होते. पण या लोकांनी माती खाल्ली, बाप बदलला, स्वतःच्या बापाला बाप म्हणला नाही, दुसऱ्याचा बाप चोरला, दुसऱ्याच्या बापाला बाप म्हणणारी अवलाद आमची शिवसेना काय संपवणार? तुम्ही करा रोज किती नाटकं करायचे, तुम्हाला किती शिवसेना फोडायचे स्वप्न तुम्ही बघणार आहात, किती पैसा आहे तुमच्याकडे, किती लोकांना वाटणार आहेत. अरे तुमच्याकडचा पैसा संपून जाईल. तुम्ही भ्रष्टाचाराने कमवलेला पैसा, समृद्धी महामार्गात कमवलेला पैसा संपून गेल्यानंतर कुणाला खरेदी करणार तुम्ही? तुमच्याकडची सगळी माणसं परत शिवसेनेत आमच्या उद्धव साहेबांबरोबर येणार. जोपर्यंत तुमच्याकडे पैसा आहे, जोपर्यंत तुमची सत्ता आहे, तोपर्यंत ती माणसं तुमच्याकडे राहतील. ज्यावेळेस ती सत्ता निघून जाईल किंवा तुम्हाला त्या Amit shahनं तुमची लायकी दाखवली, देवेंद्र फडणवीस तुमची लायकी दाखवली, तर तुम्ही घर का ना घाट होणार आहात. त्यामुळे तेव्हा कुठे जाणार आहात? तेव्हा तुमच्या बाजूने कोणी नसेल, तुमच्याकडची सगळी माणसं आमच्याबरोबर येणार आहेत. म्हणून आम्ही जिथं आहोत तिथं सुखी आहोत. आणि जे आता आहे ते निष्ठावंताची फौज आहे, गद्दाराची फौज नाही. जे पिकलेली पानं आहेत ते गळून पडलेले आहेत. आता नव्याने शिवसैनिक तयार झालेले आहेत, नव्याने पदाधिकारी तयार झालेले आहेत. त्यामुळे शिवसेनेला संपवणारी अवलाद जन्माला येणार नाही, जन्मणार नाही. किती सेना आल्या, किती सेना गेल्या, टिकली ती फक्त मातोश्रीची शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, उद्धव साहेबांची शिवसेना. अरे तुम्ही किती प्रयत्न केले, निवडणूक आयोग लावला, ईडी लावली, सीबीआय लावली, सगळं लावलं, सीआयडी लावली, पण तुम्हाला उद्धव साहेब ठाकरे संपवता आले नाहीत. उद्धव ठाकरेंना तुम्ही संपवू शकला नाहीत. आता फक्त मिलिटरी बोलवायची राहिलेली आहे, ती पण बोलवा तुमच्यात दम असेल तर. जर हिंदुस्थानची मिलिटरी कमी पडली तर अमेरिकेची मिलिटरी बोलवा, चीनची मिलिटरी बोलवा, रशियाची मिलिटरी बोलवा, इस्रायलची मिलिटरी बोलवा, सगळ्या मिलिटऱ्या बोलवा, पण शिवसेना संपणार ना, लक्षात राहू द्या. तुमच्या छाताडावर तुम्हाला संपून तुम्हाला या जमिनीत 20 फूट 50 फूट गाडून भगवा झेंडा रोवण्याची ताकद या बाळासाहेब ठाकरेंच्या, उद्धव साहेबांच्या शिवसैनिकांमध्ये आहे. संपवा, तुमच्यात जर हिंमत असेल, जर तुम्ही एका बापाची औलाद असेल, तुम्ही तर 100 बापाच्या औलादी आहात, जर तुम्ही एका बापाची औलाद असेल तर उद्धव साहेबाला संपवून दाखवा आणि या शिवसैनिकाला संपवून दाखवा. जय महाराष्ट्र.